हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं हो का मी उठली, सगळं अंगण झाडलं. ते आपल्याला सवयच आहे भावा बहिणींनो, झाडलोट केल्याशिवाय कुठलंच काय करायचं नाही. तर भावा बहिणीनं कसं आहे, झाडलोट केल्याच्या नंतर आपले 6 वाजता लक्ष्मी येते. मग ती झाडलोट नसल्याच्या नंतर लक्ष्मी पाय टाकत नाही अंगणात. मग ते इथं काय पारोसच आहे, झाडलोट नाही काय नाही, चला आपलं परत, ती परत जाते बघा भावा बहिणींनो. तर मग मला अशी सवय आहे की उठल्या उठल्या पहिले झाडलोट करायची, ही करायची आणि मग बाकीचं कामं करायचे. तर भावा बहिणीनं सगळं अंगण झाडलोट केले मी आणि रोज तशीच करते बघा मी. आणि आता आवेला डबा केला आहे मी. आता आवे कामाला जाणार आहे. आपल्याला तर काय नक्की कामं आहे का नाही काय कळानाच. तर आता मला विचारावं लागल की बाया कुठं कामाला जात्यात कुठं नाही आणि मला पण घेऊन जा, असं त्यांना विचारायला पाहिजे भावा बहिणीनं. म्हणजे उद्यापासून आपली ड्युटी चालू. काय करायचं, जे आपलं आहे ते आपण करत राहायचं. मग आता ते आवेला तर डबा मला करावाच लागतो भावा बहिणीनं. आणि त्याला उपाशी तसलं गदाडे काम करायला लावून जमल का? नाहीच ना. तर भावा बहिणीनं ऊन लय येतंय खिडकीत नाव, त्या उन्हामुळं काहीच कळा नाही. कॅमेरा कसं पिकलं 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 दिसतंय ते उन्हामुळं. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता आवे काल त्याला सुट्टी झाली आणि कोणाचा तरी फोन आला, मग तो चालत आला. मग उन्हात नुसता दमून गेला बघा चालून. आणि मग त्याने फोन लावला की कोणाला तरी गाडी घेऊन लाव. म्हणजे काय त्याचं अर्जंट काम होतं हो इथं, म्हणून कामावनं बोलावला होता. आणि ते कामाला तर लांब होता बघा, आणि निम्यात चालत आलता आणि परत त्याला चालणंच व्हाय नाही. असं ऊन भरपूर लागायला लागलं ना, त्याला चालू वाटाणा. आणि कसं आहे भावा बहिणीनं, त्याची बॉडी आहे ना, त्याच्यामुळं काय त्याच्या त्या मांड्यांचं काताड गेलं आहे बघा. ते असं वर माल घेऊन जायचा, जिन्यावर चढून उतरून त्याच्या मांड्यांचं काताड गेलंय, ते त्याला चालायचं आहे ना भावा बहिणींनो. तर मी काय त्याला म्हणलं की तो आता सारखं जर कामाला गेला, सारखं जर काम केलं तर तुझी बॉडी कमी होईल बघ आवी, आणि तू एक बी दिवस घरी राहायचं नाही, अजिबात घरी राहायचंच नाही म्हणलं. ज्यावेळेस तुझी बॉडी कमी होईल त्यावेळेस तुझी सगळं ठीकठाक होईल शरीर आणि कणकण चाला येईल, कणकण काम होईल. ही तर कसं आहे भावा बहिणीनं, त्याची ती डेअरी आहे ती पण जडल.
म्हणजे असं ती कामच असतं जडापाचं तसलं काम. मग आता त्याने कंटोड्यानं ती काम केलं, 2 महिने केलं, 3 महिने केलं किंवा बरं लिगोरती काम केलं तरी पण त्याची तब्येत झडल भावा बहिणींनो. हे असं नुसतं मोकार बसून आणि खाऊन काय होतंय, तब्येत वाढती. तर तो काय म्हणला, आता मी घरीच राहणार नाही, कसलाच घरी राहणार नाही. तर म्हणलं राहायचंच नाही. आणि गाड्यांचं बी हप्ता आपलं कना कना जात्याल, हे आपल्याला खाया असो नसो, पण भावा बहिणींनो आता ती का केलाय उद्योग तर ते नको आहे आपल्याला पैसे द्यायला. महिना जवळ यायच्या आधीच त्याचा तजवीज करायला लागेल का नाही. तर म्हणलं बघ बाबा तुझ्या हिशोबाने. मग आता काय म्हणलं, आता काम पण व्हायना कायच व्हायना. भावा बहिणींनो तेव्हा का नुसतं मी ही अंगात झाडत होती तर नुसतं घामाचं लोट माझं चाललं होतं. इतका नुसता घाम येतोय की मापाच्या बाहेरच नुसतं असं असं अंगातनं सारा उपळच निघाल्यावाने होतंय भावा बहिणींनो. मग असल्या जर उन्हात चालत कामाला लांब जर जायचं म्हणलं तर माझी काय परिस्थिती व्हायची. आ आणि मला म्हणतो कामाला जा, कामाला जा. आता म्हणतो कुठं जाऊ बाबा कामाला, मी कामाला मला तर कोण नेहना बी. मग काम विचारलं की म्हणतात एवढ्याच बाया बास, एवढ्याच बाया बास. हां तर भावा बहिणीनं मी आवीला एवढा लहानाचा मोठा केला. आ मला काहीतरी त्रास झाला असेल का नाही त्याला एवढा गड्यावाने करायला, हे मला बी काहीतरी तकलीफ झाली असेल ना. आणि आता तो कामाला जातोय तर मला सारखाच म्हणतोय कामाला जा, कामाला जा, कामाला जा. तर मी म्हणलं लाव कुठं तरी काम मला, मग मी जाते कामाला. हां मग असं आहे भावा बहिणींनो, काय करायचं. तर चला असो, ज्या ज्या सोंगा त्याच्या पैसे काय करायचं भावा बहिणीनं, काय ज्यादा नाही नादाला लागायचं कोणाच्या. जा म्हणलं कामाला जायचं नको म्हणलं राहिलं तर भावा बहिणीनं मला तर खरं म्हणजे करमतच नाही कामाला गेल्याशिवाय. तर कसं आहे या उन्हाळ्यात कामच नाही त्यावं. आता बायांनी घेतल्यात कांदा काढायला, मग आता ते त्यांचा पुट्टा असतो त्या बायांचा, मग आपल्याला कोण नेत नाही व भावा बहिणींनो. आणि एकराव कांदा काढाय आपल्याला कोण द्यायचं एकट्या माणसाला. त्याला 10 बाया लागत्यात, 10-15 बाया, म्हणजे त्यांना लगेच रान मोकळं करायला लागतं भावा बहिणींनो. आपल्याला कोण द्यायचं आणि एकटं आपण कवा काढत बसायचं भावा बहिणींनो कांदा, ते व्हाया पाहिजे की. आणि आता म्हणतात पाऊस आहे अनेक, मग ते पावसा पाण्याचं माणूस उरकून घेतं. आता उन्हाळ्यातच पाऊस आहे म्हणते ती.
जमानाच बदललाय सगळा. उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात उन्हाळा, आ सारा खेळ खंडोबाचा आहे. सगळं बदललंयच. आता पावसाचा दिवस आहेत का भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा. पण आबाळ येतंय नुसतं गरम झार होतंय बघा, नुसतं आबाळ दग दग. तर बाबा बहिणींनो, मी काय जेवण बनवलंय आवीला. आता केलाय बघा डाळ कांदा, हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा केलाय आणि चपात्या केल्यात. तर तरकारी तर काय कुठं वलं फिलं भेटानात कालवणाला भावा बहिणीनं, तर काय ते वाळलं पण सुद्धा खाऊ वाटाणावं. ते डाळीचं याचं कालवण तर लगेच उन्हाळ्याने लगेच आंबाट लागतंय, कसं तरीच लागतंय अहो, खाऊ पण वाटाना. तर आता वांगी पण भेटानात, काहीच भेटाना. माणसं म्हणतात उन्हाळा मुलकाचा, पाणी नाही काय नाही, आणि कशी तरकारी लावायची ना. भावा बहिणीनं तरकारी तर भरपूर महाग आहे, 40 रुपये पावशेरच आहे बघा सगळं. मग काय करायचं आता? मंडईला जायचं म्हटलं तरी दोन वस्तू घेतल्या तरी त्याला लगेच लागतात 80 रुपये पावशेर पावशेर घेतलं तरी. तर त्या मंडईला बी आता जायना कोण आणि कायच व्हायना. राती त्या आमच्या दिराने लावली होती तरकारी आणायला, तर तिथनं फोन आला की सगळं 40-40 रुपये पावशेर हाया, आणि कसं आणायचं? आणि म्हटलं किती बी महाग असलं तर आपल्याला खायाच लागेल की, खाया लागतंयच की. मग त्यांनी नुसती वांगी आणाय सांगितले होते बघा, मग वांगी आणली. तर असं आहे भावा बहिणींनो. आणि आम्ही तुम्हाला सारखं सांगत होतो का नाही की आम्हाला पाणी नाही प्यायला, असं नाही तसं नाही, पाण्याचा लय त्रास आहे, असं तसं. तर भावा बहिणींनो पाण्याचा सुद्धा आता बंदोबस्त झाला आहे बरं का. टँकरने पाणी आणते ती, आणि जिथं तिथं टाक्या मांडल्या ती भरून ठेवत्यात. तर भावा बहिणीनं आता नाही काय पाण्याचं टेन्शन, आपल्याला कवा बी लागल तेव्हा आणलं तर, आपल्याला ज्यावेळेस लागल त्यावेळेस आणलं तरी बी काय काळजी नाही बघा. आता ती एक काळजी मिटली बघा पाण्याची, घेतली दक्षता माणसांनी हाल बागवाना म्हणून. तर आता जिथं तिथं टाक्या मांडल्यात पाण्याला, आता त्याला कॉक बसवायच्यात बघा, म्हणजे असं बुडवून घेता येत नाही ना पाणी, म्हणून कॉक बसवायच्यात. तर आता पाण्याची सुद्धा सोय झालेली आहे. आता झाली सोय, मग आता कितीपर्यंत ठेवत्यात काय माहिती. पाऊस तो येस तोपर्यंत ठेवत्यात का, हिरीला पाणी येस तोपर्यंत ठेवत्यात का काय, पण सुविधा तर झाली बघा पाण्याची, ती एक काळजी मिटली भावा बहिणींनो.
तर भावा बहिणीनं, आपल्याला आता चहा करायचा आहे. अजून चहा काय घेतला नाही आपण. तर आता चहा पाणी करावा. त्या आवी तर काय चहा पित नाही, आपल्यापुरता चहा करून प्यावा. भावा बहिणीनं, मला जेवाय नसलं तरी चालतं. मी इळी चहावर म्हणलं तरी काढेल, पण मला चहा नसलं कसं तरीच होता भावा बहिणीनं. माझं डोकं ही लय दुखतं चहा नसल्यावर. आणि अशी गडबड जर मी कामाला गेली बिगर चहाची, तर मग त्या मालकिनीला मी चहा करून आणायला लावायची. मला चहाशिवर जमतच नाही भावा बहिणींनो. पण मला लय योगिता खवाळली की म्हणली, तू चहा बंद कर, हे कर, म्हणूनच तुला चक्कर येते चहाने. तर तसं असतं होय भावा बहिणीनं, चहाने कुठं चक्कर येते होय? आता आपल्याला चहा तर नुसता नको होय प्यायला. तर मला म्हणली, तू लय गोड चहा पिते न हे न चहा सोडून दे, तू चहा पिऊ नको. तर भावा बहिणीनं, मला चहाशिवर करमतच नाही अहो. किती बी काय असलं तरी मला चहाच लागतोच आणि पेवच वाटतो. कसलं मग कोरा का असाना चहा, पण मला चहा लागतो. मग मला जेवाय नसलं तरी चालतं. तर ती मला लय खवळत होती, तू चहा पिऊ नको म्हणून तुला तसं होतंय. तर आपली योगिता बी चहा पित नाही बरं का भावा बहिणींनो, आणि आवी पण चहा पित नाही. फक्त पूनम, मी आणि राजू आम्हाला चहा आवडतो बघा. ही दोघं पितच नाही चहा, पहिल्यापासूनच पित नाहीत. आणि ते दुधाचा असला तर मग पिणार. तर आता रोज दूध कुठनं आणायचं भावा बहिणींनो आपण? रोज पुड्याला लागत्यात 20 रुपये, कुठनं आणायचं दूध सारखं? म्हणून आपलं ते कोरा प्यायला परवडलं. आणि दुकानाला जायला बी येळ माणूस नसतं ही. आता हवे कुठं गेला जातो म्हण बी नाही, नाही बी म्हण नाही की तिकडंच गायब होतो. आणि ज्या वेळेस कामाला फोन येईल तेव्हा घरी येतो. मग ते आपल्या भावा बहिणीनं कोरा प्यायला परवडला की कशाला वाट बघत बसायचं कोणाचं. तर घ्या चहा हे भावा बहिणीनं, घ्या आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.